Shri Gurudatt tours and travels. आमच्याकडे सर्व प्रकारचे AC, non AC, tempo traveller, mini bus तसेच लक्झरी बस भाड्याने मिळेल. संपूर्ण भारतात ट्रिप अरेंज केली जाईल आणि सर्व प्रकारचे बस, ट्रेन, एअर आणि हॉटेल बुकिंग देखील केले जाईल आणि इंडस्ट्री मटेरियल सप्लाय केले जाईल. आमचा पत्ता RS number 175/7, plot number 17, U number, Konark park, Pachgaon, Kolhapur. Proprietor Dattatray Patil. Mobile number 7057050303, 9130979979 आणि प्रवीण पाटील 7057052020. धन्यवाद.
उंब्रज पोलीस स्टेशनची उत्कृष्ट कामगिरी, नागरिकांचे गहाळ मोबाईल परत मिळवून दिले. सातारा जिल्ह्यातील उंब्रज पोलीस स्टेशनच्या मूळ शाखेने उत्कृष्ट कामगिरी बजावत एकूण 4,76,000 किमतीचे 25 गहाळ मोबाईल शोधून मूळ मालकांना परत केले आहेत. ही उल्लेखनीय कामगिरी पोलीस अधीक्षक समीर शेख, अपर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. उंब्रज पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र भोरे यांनी या मोहिमेचं नेतृत्व केलं. त्यांनी आपल्या पथकाला गहाळ मोबाईल शोधण्यासाठी विशेष सूचना केल्या. पोलीस अंमलदार मयूर थोरात आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी सायबर पोलीस ठाणे व CEIR पोर्टलच्या माध्यमातून तांत्रिक माहिती संकलित केली. या माहितीच्या आधारे सातारा, कोल्हापूर, सोलापूर, सांगली, पुणे, रायगड या जिल्ह्यांमध्ये शोध मोहीम राबवून हरवलेले मोबाईल परत मिळवण्यात आले. गहाळ मोबाईल परत मिळाल्यामुळे संबंधित नागरिकांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालं असून त्यांनी उंब्रज पोलिसांचे आभार मानले. यामुळे पोलीस दलावर नागरिकांचा विश्वास आणखी दृढ झाला आहे. पोलिसांकडून करण्यात आलेल्या या तत्पर कारवाईबद्दल सर्वत्र कौतुक होत आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र भोरे यांनी सांगितलं की, भविष्यातही अशा प्रकारे गहाळ मोबाईल शोधून नागरिकांना परत देण्याच्या मोहीम सातत्याने राबवण्यात येतील. यासाठी तंत्रज्ञानाचा अधिकाधिक वापर करून तक्रारदारांना न्याय मिळवून देण्यासाठी पोलीस प्रशासन सतत प्रयत्नशील राहणार आहे. ही संपूर्ण मोहीम वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली राबवण्यात आली. या मोहिमेत सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र भोरे, पोलीस उपनिरीक्षक रमेश ठाणेकर, कोमल पाटील, पोलीस अंमलदार मयूर थोरात, राजकुमार कोळी, प्रशांत पवार, पोलीस अंमलदार महेश पवार यांची मोलाचं सहकार्य लाभलं.